दौरा होता कशासाठी, केलं भलतच. निवडणुका जिंकण्यासाठी अधिकाऱ्यांचा इस्रायल दौरा. कृषी तंत्रज्ञानाचा अभ्यास करण्याचे कारण पुढे करून सन दोन हजार एकोणीसमध्ये कार्यकाल संपत असताना Devendra Fadnavis यांनी काही अधिकाऱ्यांना इस्रायलला पाठविले. हा दौरा नियमांचे पालन न करता झाले असल्याचे आरोप कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी पत्रकार परिषदेत केला. याबाबत दोन हजार एकवीसमध्ये उच्च न्यायालयात दाखल केलेली याचिका अजूनही प्रतीक्षेत आहे. त्यामुळे उच्च न्यायालयाचे लक्ष पुन्हा वेधून घेण्यासाठी एक हस्तक्षेप याचिका पुन्हा दाखल केलेली आहे. ही माहिती तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याकडे आली असता त्यांनी लगेच चौकशी सुरू केली आणि त्यामुळेच भाजपने देशमुखांवरती शंभर कोटी रुपयांच्या वसुलीचे आरोप केले आहेत. परदेश दौऱ्यासाठी पैसे मंजूर करताना अर्थमंत्री, मुख्यमंत्री आणि अर्थमंत्रालयाचे प्रधान सचिव यांची स्वाक्षरी असणं गरजेचं असतं. मात्र स्वाक्षरी नसताना पैसे मंजूर झाल्याचे दिसून येत आहे. याबाबत फडणवीस माहिती लपवत असल्याचे आरोप ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केले आहेत. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.